महाराष्ट्राच्या ऐतिहासिक इतिहासात एखादा केंद्रबिंदू मानायचं झालं तर ते म्हणजे आणंदीचं श्री ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर लाखो वारकरी भक्तांच्या श्रद्धेचा अखंड दीपस्तंभ माऊलींना वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथ लिहिला जो भगवद्गीतेचा सहज आणि प्रेमळ भाषांतर आहे आणि जो आजही लाखो वारकऱ्यांच्या ओटावर आहे पंढरपूरचा वारी सोहळा ज्यात शेकडो माईल पायी चालत वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाकडे निघतात त्या वारीचा गाभा म्हणजे आळंदी तेराव्या शतकात माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली म्हणजेच मृत्यू न येता चेतना आणि आत्मशक्ती यांना जिवंत ठेवून समाधीस्थ झाले असा भक्तांचा दृढ विश्वास पण एकोणावीसशे बहात्तरमध्ये मध्ये याच विश्वासाला चॅलेंज केलं गेलं काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी या श्रद्धेचा सत्यता तपासायचं ठरवलं आणि गरज पडलीस तर माऊलींची समाधी उघडण्याचा देखील त्यांचा मानस होता पण नेमकं पुढे काय झालं तर ती सर्वच गोष्ट उलगडून सांगणारा आपला हा व्हिडिओ नमस्कार स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये सन एकोणावीसशे बहात्तर भारत एका नव्या वाटेवर होता देशात नव्या सामाजिक चळवळी उभ्या राहत होत्या विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रगती करत होतं आणि तरुणांमध्ये पुरातन श्रद्धांकडे लॉजिकच्या नजरेने पाहण्याची दृष्टी डेव्हलप होत होती याच काळात काही बुद्धिवादी आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांनी आळंदीतील माऊलींची संजीवन समाधी ही भावना अंधश्रद्धा आहे असं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी ठरवलं की यावर वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासणी करायला हवी ही संजीवन समाधी खरी की भक्तांची कल्पना असे त्यांचे प्रश्न यामध्ये होते पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते आणि दोन तीन परदेशी डॉक्टर त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की गरज पडल्यास आम्ही समाधी उघडून पाहणार ही बातमी वाऱ्यासारखी आळंदीवर पसरली आळंदीतील वातावरण ढवळून निघालं भाविकांमध्ये राग दुःख आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती काही जण समोरून रडत होते काही जण तर हात जोडून विनंती करत होते की माऊलींच्या समाधीला हात लावू नका संत ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचे हृदय आहे समाधी केवळ दगड माती तर ती भक्तांचा एक चैतन्य आहे ही सर्व परिस्थिती बघता एक व्यक्ती पुढे आली ती म्हणजे हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर ते केवळ वारकरी नव्हते तर या संप्रदायाचा चेहरा होते हजारो भाविक त्यांना श्रद्धेने माऊलींची प्रतिनिधी ही सर्व परिस्थिती त्यांनी संयमाने सांभाळली त्यांनी तत्काळ दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञाशी संपर्क केला ते म्हणजे डॉक्टर आर्यन शुक्ल हे केवळ सायंटिस्टच नव्हते तर ते एक संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते त्यांनी हे सर्व एकताच एक, एक गोष्ट स्पष्ट केली की समाधी उघडण्याची गरज नाही आपण समाधी भोवतीच्या एनर्जीचा अभ्यास करू त्यानुसार सर्व तयारी सुरू झाली आणि दुसरा दिवस उजडला पुण्यातून शंभर दोनशे लोकांनी भरलेला ट्रक हा आनंदीच्या दिशेने निघणार अशी बातमी वारकरी संप्रदायात पोहोचली हे तास दी हाता जाने मामा पोसली। एक तास परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वीच मामासाहेब दांडेकर आणि डॉक्टर आर एन शुक्ला आनंदीत तत्काळ पोहोचले शुक्ला साहेबांनी आपल्यासोबत तीन अत्याधुनिक सायंटिफिक मीटर आणले होते पहिलं म्हणजे गिगर मिलर काउंटर या उपकरणाने एक्स रे अल्फा बिटा गॅमरेज मोजता येतं म्हणजेच विविध प्रकारच्या अदृश्य ऊर्जा या मोजता येतात दुसरं होतं ते म्हणजे थर्मिस्टर बोलोमीटर याच्या इन्फ्रारेड आणि अल्ट्राव्हायलेट हे रेज मोजता येतात अशा ऊर्जा ज्या माणसांच्या डोळ्याने दिसत नाही पण त्यांच्या अस्तित्वाचा परिणाम आपल्याला दाखवतो तिसरं होतं तर ते म्हणजे फ्रिक्वेन्सी रडार मीटर जे इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिक लहरी आणि फ्रिक्वेन्सी टिपतो म्हणजेच काही चैतन्य किंवा एनर्जी जर त्या जागी सक्रिय असेल तर त्याचं व्हायब्रेशन टिपता येतं हे सर्व उपकरण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवण्यात आलं मग शुक्ल साहेबांनी आणखी तीन झाकणं तयार केली होती एक होतं जस्ताचं दुसरं होतं पितळाचं आणि तिसरं होतं लोखंडाचं यामागचा उद्देश एकच होता जर ही ऊर्जा कोणत्याही धातूने दा झाकली गेली तर ती उपकरणात दिसते आता अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांचा ग्रुप मंदिरापाशी पोहोचला ते मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यात मामासाहेबांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की आपण पाहिले एक सायंटिफिक प्रयोग करून बघूयात जर तुम्हाला पटलं नाही तर तुम्हाला हवं ते करा यानंतर शुक्ला साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितले की आपण समाधीवर एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसतं ते पाहायचं तुम्ही हे बघाल तेव्हा आम्ही इथे थांबणार नाही आम्ही बाहेर निघून जाऊ हे एक तास त्या ग्रुप मधील काही दहा बारा प्रमुख मंडळी पुढे आली मामा आणि शुक्ला साहेबांनी त्यांना प्रयोगाविषयी समजावून सांगितलं आणि दोघे गाभाऱ्याबाहेर बाहेर, बाहेर गेले त्यानंतर जे घडलं ते पूर्णपणे अविश्वसनीय होत मीटर समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवलेलं मीटरला कोणीही हात लावत नव्हतं झाकण बदलली जात होती पण प्रत्येक तीच ऊर्जा तीच व्हायब्रेशन तीच रिडिंग एक अज्ञात पण स्थिर ऊर्जा जाणवत होती आता त्या कार्यकर्त्यांच्या मनात नवीन प्रश्न उभे राहू लागले कोणीही आत नाही मीटरला कोणीही हात लावत नाही तरी काटा हलतोय ही एनर्जी कुठून येते ही काही हात चालकी नाही ही यंत्राचा खेळही नाही ही ऊर्जा स्तोत्र म्हणजे काय शेवटी डॉक्टर शुक्ल आणि मामासाहेब जांडेकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं की संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही ही चैतन्य ऊर्जा आहे आजही तिथे सक्रिय आहे ते डोळ्याने दिसत नाही पण त्यांचं अस्तित्व तुम्ही मीटरवर बघू शकता म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींचे चैतन्य अजूनही कार्यरत आहे शोध संपला आणि त्या कार्यकर्त्यांच्या मनात प्रश्न नव्याने उभा राहिला प्रयोगानंतर अंधश्रद्धा निर्मूलन मंडळींचा दृष्टिकोनच बदलला त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तत्काळ मागे घेऊन टाकला काही जण दरवर्षी समाधीच्या प्रदक्षिणा देखील करताना दिसू लागले एक इंग्लिश डॉक्टरने आपलं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या सेवेसाठी आळंदीला समर्पित केलं आजही जर तुम्ही आळंदीला चाल त्या समाधीजवळ शांत उभे राहाल आणि डोळे मिटून क्षंभर आत डोकवाल तर तुम्हाला देखील जाणवे काहीतरी आहे जसं काळ थांबलेला आहे तशी एक ऊर्जा एक चैतन्य जी विज्ञानालाही नम्र करते हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद